फक्त पन्नास मिनिटामध्ये किचन या पद्धतीने कसा एकदम चकाचक असा केला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. भांडे घासण्याची एकदम सोपी पद्धत. स्वयंपाक झाला की किचन या पद्धतीने सगळ्यांचंच जवळजवळ असतं. आता अगदी तीसच मिनिटामध्ये किचन कसा पुसून घ्यायचा, किचन ओटा कसा स्वच्छ ठेवायचा किंवा अगदी कमी वेळेमध्ये कितीही भांडे असले ते कसे कंटाळा न येता कसे घासायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. आता सगळ्यात आधी ही भाजी केलेली आहे ती एका छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवायची, म्हणजे किचन ओटा असा मोकळा दिसला की छान वाटतो. आता सगळ्यात आधी भाजी छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता ही मटकीची भाजी काढून ठेवली. आता किचन ओटा पुसण्यासाठी सगळा किचन ओटा मोकळा ठेवायचा आहे, म्हणून मी थोड्या वेळ भाजी साईडला ठेवून देते. ठिकाणी किचन ओट्याच्या खाली जे कप्पे असतात त्या खाली मी भाजी ठेवून दिली. आता हे दूध आहे, दुधाचं पातेलं आता सध्या लागत नाही म्हणून दूध पाण्यात ठेवत असलं तर पाण्यात ठेवायचं. दूधही मी ठेवून दिलेलं आहे फ्रीजमध्ये. आता पोळ्या झालेल्या होत्या म्हणून तवा तापला होता, शेंगदाणे भाजायला ठेवले, तेही छान असे भाजले. शेंगदाणेही काढून ठेवू शेंगदाण्याच्या डब्यामध्ये. आता गॅसच्या ह्या ज्या जाळ्या आहेत त्याही घासायला घेऊ, भांड्यासोबतच त्याही घासून घेऊ.
भांडे घासण्याआधी सगळा किचन स्वच्छ झाडून घेत घेतला. म्हणजे भांड्याचं जे थोडंसं काही पाणी असतं ते ओलं झालं की झाडता येत नाही किंवा जो कचरा असतो तो चिटकतो.
सांडशी
म्हणून मी सगळ्यात आधी भांडे घासण्याच्या आधी किचन स्वच्छ असा झाडून घेतलेला आहे.
सगळे भांडे बेसिंगमध्ये गोळा केलेले आहे. आता हे भांडे सगळे आपण जे काही खरकट असेल ते भांडे सगळे आधी स्वच्छ फक्त पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे अगदी पटपट असे भांडे घासल्या जातात. आणि हे जे खरकट पाणी आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये सगळं पाणी काढून घेते. जे भांडं जास्त कडक असलं, मोठं असलं तर त्या भांड्यामध्ये सगळं हे पाणी या पद्धतीने काढून घेऊ, म्हणजे भांडंही भिजलं जातं आणि पटकन निघतं.
हे भांडे धुत असताना सिंकची जाळी पद्धतीने सगळे भांडे धुवून घेतले स्वच्छ. आता हे बेसिंग धुवून घेऊ. आता या जाळीमध्ये जे काही साचलेलं आहे भांडे धुतल्याचं ते काढून यामध्ये असं टाकू, म्हणजे सिंकची जी नळी असते तीही चॉकअप होत नाही. आता सगळ्यात आधी बेसिंग घासून घेऊ, म्हणजे आपल्याला यामध्ये भांडे घासून ठेवता येईल. भांडे घासून ठेवल्यानंतर तेलकट दिसत नाही म्हणून सगळ्यात आधी बेसिंग घासून घ्यायचं. ही जी जाळी ती पण घासलेली आहे. या पद्धतीने बेसिंग स्वच्छ केलेलं आहे. आता ही जी साबण आहे ती वल्लीच असते मग पगळते, पण त्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी टाकू. आता या पद्धतीने अशी काही वेळेस भांड्याला साबण असते, तसं होऊ नये म्हणून आता एक मी असं पातेलं छोट मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याचं या पद्धतीने पाणी असं साबणीचं काढून घेऊ. पाणी काढून घेतलं म्हणजे साबणही थोडी सुकन आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे की ज्याने अगदी चकाचक आपले भांडे निघतात व पटपट घासून होतात, ते म्हणजे लिंबू. भांडे किती जेवढे असतील त्या अंदाजामध्ये यामध्ये लिंबू पिळायचा. आता भांडे थोडे जास्त आहे म्हणून मी एक लिंबू पिळला. आता ही भांडे घासायची घा घासणी आहे. आता आपण या पाण्यामध्ये असे सगळे भांडे घासून घेऊ. तेलकट भांड्याचा नॉनव्हेज केलं की त्यावेळेस भांड्याचा वास येतो, तेही वास येत नाही याच पाण्यामध्ये. आणि जी साबण लागते भांड्याला तीही लागत नाही. भांडे अगदी झटपट असे घासून होतात. आता सगळे भांडे या पद्धतीने
आता जाळीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेले आहे.
आता भांडे घासून झाले की तेही साईडला ठेवायचं. अजूनही एवढं लिक्विड असं शिल्लक आहे, ते लिक्विडही आपल्याला किचन ओटा जो असतो त्यासाठी उपयोगी पडेल. सगळ्यात आधी नळ स्वच्छ असे घासून घेऊ. आता बेसिंगही घासून घेतलेलं आहे. किचनची स्टाईल तीही स्वच्छ. भांडे घासल्यामुळे तिथे डाग पडलेले असतात किंवा भाजी फोडणी देतो त्यावेळेस डाग पडतात तेलकट, म्हणून किचन स्टाईलही मी स्वच्छ केलेली आहे. आता या ठिकाणी कायम भांडे घासतो त्यामुळे तेलकट असे थोडेफार डाग पडलेले असले की तेही स्वच्छ निघतात. या पद्धतीने किचन ओटा स्वच्छ केला का अगदी नवीनच असा दिसतो. नळ सगळे स्वच्छ धुवू. किचनची स्टाईल. किचन ओटा पुसायला कॉटनचा जाड असा कपडा घेतला. एका भांड्यात स्वच्छ असं पाणी घेतलं. साबणीच्या लिक्विडने असं घासून झालं का त्यानंतर मी कॉटनच्या जाड कपड्याने सगळा गॅस, किचन ओटा, किचनची स्टाईल अगदी स्वच्छ पुसून घेतलं. जिथं जिथं तेलकट डाग होते तिथं साबण लावली, साबणीने स्वच्छ असं घासलं. मग त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कपडा बुडून पाण्यात बुडून तो स्वच्छ पिळून घेतला. त्यानंतर गॅस ओट्यावर जेवढ्या वस्तू असेल तेवढ्याही लगेच पुसून त्याही जिथे जिथं जागा आहे तिथं ठेवून दिलं. आता गॅस उचलून गॅस खालचंही पुसून घ्यायचं. त्याआधी किचनची जी खिडकी आहे तीही पुसून घेतली. गॅसच्या खालीही घाण असते म्हणून तीही पुसून घेतलं. त्यानंतर सुकलेला कपडा घेतला. आपले जे डबे असते त्याचे या पद्धतीने डबं झाकणं पुसून घेतले. जिथे जिथे डब्याला हात लागलेले असते तेही पुसून घेतलं, म्हणजे डबे स्वच्छ दिसत्या. आता किचनची स्टाईल पुसायची आहे फरशी, त्यासाठी एका छोट्या बादलीत पाणी घेतलं, लिंबू पिळला, वॉशिंग पावडर टाकली आणि जाड मीठ टाकलं. यामुळे माशा अजिबात होत नाही. आणि मोठा कॉटनचा असा जाड कपडा घेतला. त्या पाण्याने आठवड्यातून एकदा या पद्धतीने कपड्याने किचनची फरशी पुसली की कडाची किंवा खाचांमध्ये जी घाण बसलेली असते तीही पुसल्या जाते. या पद्धतीने सगळं किचन स्वच्छ फक्त पन्नास मिनिटांमध्ये सगळं किचन मग असा या पद्धतीने स्वच्छ झालेला आहे.